शिर्डी ट्रस्टला मिळणाऱ्या अज्ञात देणग्यांचा आयकरचा मुद्दा कोर्टात, करपात्र ठरणार की नाही हे न्यायालय ठरवणार. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात तुफानी पाऊस. मी दिलेला उमेदवार दगड असला तरी निवडून द्या, जरांगे यांचे मराठा समाजाला आवाहन. वाघ समोर आला पण यमराज आला नव्हता, शेतकरी बचावला. चंद्रपूर जिल्ह्यातील घटना, एस टी बस बनून आली साक्षात देवदूत. विधानसभेच्या तोंडावर दिली सोळा सहकारी कारखान्यांना दोन हजार दोनशे पासष्ट कोटींची गॅरंटी. पहिल्या सर्वेचा आधार, मनसेची दोनशे पन्नास जागा लढण्याची तयारी, आणखी दोन सर्वे होणार. एक ऑगस्टपासून राज ठाकरेंचा महाराष्ट्र दौरा. दावेदारी असलेल्या एकशे ऐंशी विधानसभा मतदारसंघात भाजपचे अनुलोम विलोम. नांदेडला नऊ हजारांची लाच घेताना वाहन निरीक्षक जेरबंद, नापास चालकांना पास करण्यासाठी घेतले पैसे. पुण्याला पुराचा वेढा, आज सात जिल्ह्यात रेड अलर्ट. कोयनेचे दरवाजे उघडले, साताऱ्यातील शाळांना सुट्टी, एक महिला गेली वाहून. भारत नवव्यांदा महिला आशिया कपच्या फायनलमध्ये पोहोचला, बांगलादेशचा दहा गडी राखून पराभव, मंधानाचे अर्धशतक. भाजपने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायला हव्यात, नारायण राणे. मनसेच्या स्वबळावर लढण्याच्या निर्णयाचेही केले स्वागत. अर्थ खात्याचा माझी लाडकी बहीण योजनेवर आक्षेप, राज्यावर आठ लाख कोटींचे कर्ज असताना योजना कशी राबवणार, उपस्थित केला सवाल. पिंजऱ्यात हात घालून कोल्हा आणि बिबट्यावर फिरवली बोटे, संभाजीनगरच्या सिद्धार्थ उद्यानातील घटना. आपचा दावा, केजरीवाल यांची साखर पातळी पन्नासवर घसरली, म्हणाले यांची प्रकृती चिंताजनक, तीस जुलै रोजी इंडिया ब्लॉक समर्थनात रॅली काढणार. वरळी स्पामध्ये झालेल्या हत्येचे गूढ अखेर उघडले, गर्लफ्रेंडच्या समोरच झाली गुंडाची हत्या, खंडणीच्या त्रासाला कंटाळून स्पा मालकाने काढला काटा. संविधान हत्या दिन विरोधात याचिका फेटाळली. याचिकेत म्हटले की घटनेनुसार आणीबाणी लागू करण्यात आली होती, त्यामुळे ही संविधानाची हत्या नाही. भाजपचे माजी आमदार रमेश कुथे यांचा ठाकरे गटात प्रवेश. ठाकरे म्हणाले पुन्हा पक्ष सोडला तर मिश्किल उत्तर देत भाजपला लगावला टोला.
राज्यातील नऊ शासकीय महाविद्यालयांच्या मनुष्यबळाची मागणी सादर करा, वैद्यकीय शिक्षण आयुक्तांचे आदेश. नाना पटोले काँग्रेसचे की भाजपचे? व्हीबीएचा काँग्रेसवर हल्लाबोल, वडेट्टीवारांना आरक्षणावर बोलण्याचा अधिकार नसल्याचा केला दावा. केरळ हायकोर्टात म्हणाले, धर्म परिवर्तन प्रमाणपत्रात नाव बदलणे गरजेचे, माणसाला एका धर्मात बांधता येऊ शकत नाही. लोकसभेत जेडीयूचे नेते म्हणाले, आमची युती फेविकॉलचा जोड, ही निवडणूकपूर्व युती नेहमी राहील, विरोधकांच्या हरकती पाहूनच त्यांना सोडले. काळा आला होता पण वेळ नाही, उल्हास नदीच्या पुरातून वाचवले तरुणाचे प्राण, पाण्यात वाहून जाताना हारली नाही हिंमत. बिहारमध्ये तनिष्क शोरूममध्ये दोन कोटींची लूट, पूर्णियात कर्मचारी, ग्राहकांना ठेवले ओलीस, तीन दरोडेखोर ग्राहक म्हणून घुसले. अर्थसंकल्पानंतर सोने पाच हजार एकशे एकोणपन्नास रुपयांनी आणि चांदी सहा हजार आठशे साठ रुपयांनी स्वस्त झाली. कावड मार्गात नावे लिहिण्यावर बंदी कायम राहणार, योगी सरकारने सर्वोच्च न्यायालयात सांगितले होते लसूण आणि कांद्यामुळे भांडणं व्हायची. आमदार अपात्रतेबाबत लवकर निर्णय घ्या, शिवसेना प्रतोद भरत गोगावले यांची हायकोर्टात याचिका. एस टी महामंडळालाही पावला विठुराया, आषाढी यात्रेत नऊ लाख त्रेपन्न हजार विठ्ठल भक्तांचा प्रवास, अठ्ठावीस कोटी ब्याण्णव लाखांचे उत्पन्न. एकनाथ शिंदे यांना दक्षिण आफ्रिकेतून विठुरायाचे चित्र भेट, देशातील सांस्कृतिक संबंध वृद्धिंगत झाल्याची मुख्यमंत्र्यांची भावना. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासाठी काँग्रेसच्या दहा नेत्यांची नावाची घोषणा, महाराष्ट्रातील सात आणि मुंबईसाठी तीन नावे निश्चित. बाळासाहेबांचे सत्तावीस हजार हिऱ्यांनी मढवलेले पोर्ट्रेट, उद्धव ठाकरे यांना चाहत्यांची वाढदिवसानिमित्त अनोखी भेट. एकनाथ शिंदेंच्या निर्णयाला अजित पवारांच्या आमदाराचा विरोध, कांदा महाबँकेऐवजी निर्यात शुल्क कमी करा, विधानसभा निवडणुकीआधी निर्णय घेण्याची मागणी. मुरलीधर मोहोळ यांच्यासमोरच नागरिकांचा रोष, पाटबंधारे विभाग आणि पुणे महापालिकेत समन्वय नव्हता, केंद्रीय मंत्र्यांची कबुली. पांडुरंगाची प्रक्षाल पूजा, वीस दिवसानंतर विठुरायाला आराम, आजपासून पुन्हा राजोपचाराला सुरुवात.
मुलांच्या पाठीवर दप्तरांचा बोजा वाढणार नाही याची दक्षता घ्या, दीपक केसरकर. शालेय शिक्षण मंत्र्यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण विभागाची आढावा बैठक संपन्न. एम पी यू पी आणि छत्तीसगडमध्ये अग्निवीरांसाठी आरक्षण. पोलीस पी एस सी आणि वनरक्षक भरतीमध्ये शिथिलता असेल. राज ठाकरे महायुतीसोबत येतील, आमदार भरत गोगावले यांचा विश्वास. म्हणाले, विधानसभेच्या निवडणुकांना अजून वेळ आहे. लाडकी बहीण योजनेपासून कुणीही वंचित राहणार नाही याची दक्षता गावकऱ्यांनी घ्यावी, जिल्हाधिकारी स्वामी यांनी साधला बहिणींशी संवाद. पुणे मनपा व जलसंपदा विभागाच्या गलथान कारभारामुळे पुण्यावर संकट, खासदार सुप्रिया सुळे यांचा आरोप. म्हणाल्या, असंवेदनशील सरकार अपयशी. गडचिरोलीत आत्मसमर्पित नक्षलवाद्याची गोळ्या झाडून निर्घृण हत्या, छत्तीसगड सीमेवरील आरेवाडा येथे घडली घटना. तर प्रकाश शेठ यांना गुरुकुल प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार. म्हणाले, गुरुजनांचे संस्कार, क्रीडा नैपुण्य आणि उत्तम सहकारी.